नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी हे सातत्यानं प्रश्न विचारतात की पदोन्नतीद्वारे भरती झाल्याने प्रशिक्षित पदवीधर शिक्षक याचाच अर्थ सहावी ते आठवी करिताच्या असलेल्या जागा या निघतील का, आणि या संबंधाची माहिती ही बरेच विद्यार्थी सातत्याने विचारत असतात. त्यामुळे हा माहितीपर व्हिडिओ आपण बनवलेला असून त्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना प्रशिक्षित पदवीधर शिक्षक पद ही रिक्त पदे कशी निघतात आणि त्या संबंधीची भरती प्रक्रिया ही कशा पद्धतीने होत असते याविषयीची माहिती नाही, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, पदोन्नती म्हणजेच प्रमोशनद्वारे ही पदभरती होत असते प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांची, म्हणजे सहावी ते आठवीच्या शिक्षकांची, प्राथमिक शिक्षकांची. तर याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. तर आजतागायत या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक म्हणजेच सहावी ते आठवीचे प्राथमिक शिक्षक यांची पदभरती ही पदोन्नतीद्वारे झालेली असल्याने हा प्रश्न पडणे सहा स्वाभाविकच आहे की पदोन्नतीद्वारे जर या भरती होत आहेत आणि सातत्याने आपणास सुद्धा बरीच माहिती मिळालेली होती की पदोन्नतीद्वारे इकडे प्रमोशन मिळालेलं आहे, म्हणजे इकडे काही शिक्षकांना प-, पदोन्नती मिळालेली असून त्यांनी वरच्या म्हणजे सहावी ते आठवी पदाकरिता त्यांना प्रमोशन देण्यात आलेलं आहे, अशा स्वरूपाच्या न्यूज ह्या होत्या. तर हे प्रश्न पडणं साहजिक आहे, परंतु याविषयीची अधिक माहिती घ्यायची झाली तर नामनिर्देशन या पद्धतीने म्हणजेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, ज्याला आपण स्पर्धा परीक्षा असंही म्हणू शकतो, की या स्पर्धा परीक्षेद्वारे पहिल्यांदाच ही पदभरती होणार आहे जी पवित्र प्रणालीद्वारे होणार असून यासाठी एकूण पदवीधर शिक्षकांच्या रिक्त जागेच्या चाळीस टक्के जागा या रिक्त ठेवाव्या लागतात आणि यासाठीचा शासन निर्णय सुद्धा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या संबंधाची तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर अधिसूचनाद्वारे म्हणजेच वीस नऊ दोन हजार तेराचा जो सूच अधिसूचना आहे, तुम्ही शासन निर्णयामध्ये जाऊन ही माहिती सर्च करू शकता, ज्यामध्ये पदोन्नतीद्वारे होणारे शिक्षक म्हणजे सहावी ते आठवी करिता नामनिर्देशनाद्वारे शिक्षकांची पदभरती आणि विभागीय स्पर्धा परीक्षा आणि पदोन्नतीद्वारे या स्वरूपाचं ह्याचं विश्लेषण हे दिलेलं आहे आणि ते कसं आहे हे सुद्धा अभ्यासणं गरजेचं आहे. म्हणजेच नामनिर्देशन स्पर्धा परीक्षेद्वारे किंवा त्याला आपण अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीद्वारे असं सुद्धा म्हणू शकतो, ज्याद्वारे चाळीस टक्के पदभरती ही केली जाणार आहे आणि विभागीय स्पर्धा परीक्षा म्हणजेच डिपार्टमेंटल एक्झामद्वारे तीस टक्के ही पदभरती केली जाते आणि पदोन्नतीद्वारे तीस टक्के ही पदभरती केली जाते. थोडक्यात ज्या जागा रिक्त निघतील, ज्या सहावी ते आठवीच्या आहेत, त्यामधील चाळीस टक्के जागा या स्पर्धा परीक्षेद्वारे म्हणजेच अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीद्वारे भरण्यात यावे हे अधिसूचना सुचवतं. आता येत्या कालावधीमध्येच या संबंधीच्या किती रिक्त जागा बाहेर येतील आणि त्या अनुषंगाची पुढची कार्यवाही सुद्धा आपणास प्राप्त होईल. जशी आपल्याला ती माहिती प्राप्त होईल ती सुद्धा आपण आपल्या चॅनलवर नक्की शेअर करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा महत्त्वपूर्ण प्रश्न हा उत्तरित झाला असेल असं समजूया की पदोन्नतीद्वारे जरी भरती झाली तरी प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांना या स्पर्धा परीक्षेद्वारे चाळीस टक्के जादा, जागा या भरल्या जात असतात, त्यामुळे यांच्या जागा रिक्त असणार आहेत.
त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना ही माहिती हवी होती तो त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर यासंबंधित इतर काही तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन असेल किंवा तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर ते दोन्ही प्रकारच्या इन्फॉर्मेशन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा, कारण त्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा कामी येतील. धन्यवाद.